शहरातील सार्वजनिक वाहतूक सक्षम करण्यासाठी आणि वाढते प्रदूषण रोखण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारने 10 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरासाठी पीएम बस सेवा योजनेला मंजुरी दिली आहे. या बस सेवा योजनेअंतर्गत शहराला इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. या योजनेसाठी छत्रपती संभाजीनगरची निवड झाली असून स्मार्ट सिटी मार्फत बस सेवेसाठी लागणाऱ्या खर्चाचे अंदाजपत्रक तयार करून केंद्र सरकारला सादर करण्यात आलेले आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला जानेवारीमध्ये शहरामध्ये 100 इलेक्ट्रिक बस धावणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. केंद्र सरकारने ऑगस्ट 2023मध्ये पीएम बस सेवा योजना राबवण्याचा निर्णय घेतला होता आणि यासाठी 10 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांना या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रस्ताव मागवण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने स्मार्ट सिटी मार्फत प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली पीएम बस सेवा योजनात समावेश करून घेण्याचा प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी आणि डिझेल पेट्रोलमुळे वाढणारे प्रदूषण रोखण्याच्या दृष्टीने इलेक्ट्रिक बसेस दिल्या जाणार आहेत. स्मार्ट सिटीकडून 100 इलेक्ट्रिक बसेसचा प्रस्तावाला मंजुरी मिळालेली आहे. स्मार्ट सिटीमार्फत शहरामध्ये 100 स्मार्ट बस चालवल्या जात असल्यामुळे <clears throat> बसेससाठी लागणारी सुविधा अगोदरच स्मार्ट सिटीने तयार केलेली आहे. बाजार समितीलगत असलेल्या 11 एकर जागेमध्ये स्मार्ट बसेससाठी बस डेपो उभारला जाणार आहे. त्याचा फायदा इलेक्ट्रिक बसेससाठी झालेला आहे. इलेक्ट्रिक बसेससाठी आणखी एक बस डेपो वाळूज MIDCने बस डेपोसाठी आरक्षित केलेल्या जागेवरती स्मार्ट सिटीमार्फत बांधण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. MIDC सोबतच लवकरच जागेसाठी सामंजस्य करार केला जाणार आहे. या योजनेअंतर्गत बस डेपो उभारला जाणार असून त्यासाठी 150 कोटी रुपयांचे अंदाजपत्रक केंद्र सरकारकडे सादर केलेले आहे आणि त्यामुळे शहराला 100 इलेक्ट्रॉनिक बसेस मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पीएम बस सेवा योजनेला गती देण्यासाठी नुकतीच दूरदृष्टी प्रणालीद्वारे बैठक घेण्यात आली. पीएम बस सेवा योजनेसाठी महानगरपालिकेकडून लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच केली जाणार आहे. केंद्र सरकारने देखील बसेसची खरेदी निविदा प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. 100 इलेक्ट्रॉनिक बसेस नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच जानेवारीमध्ये उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.